त्यानंतर वृषाली तुळशीदास भुतेकर यांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत दोन लक्ष रुपयांचा धनादेश या ठिकाणी सुपूर्द करण्यात येईल. त्यानंतर दीपाली संदीप सौतडकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, स्नेहल विनोद डिडोळकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. त्यानंतर प्रीती दत्तात्रय पाचरणे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना नियुक्ती आदेश प्रदान केले जातील. झिंगलीबाई सिकदार मसाने, वनपट्टा धारक महिला लाभार्थी यांना जमीन वाटप आदेश विभागातले आहेत. आणि एक महिला एक दिवसाचं बाळ घेऊन आली, त्यावेळेस स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवून मातृत्वाचा पान्हा त्या लकव्याच्या महिलेच्या एक दिवसाच्या बाळाला पाजून महिलांप्रती संवेदनशीलता दाखवली. याबद्दल योगिता शेळके या महिला पोलीस कॉन्स्टेबल यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान होतोय. यानंतर उमेद लखपती दिदी, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान बावीस पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयांचा लाभ या ठिकाणी दिला जातोय. त्यानंतर कौशलेंद्र कुमार सिंग, अग्रणी जिल्हा प्रबंधक यांना प्रमाणपत्र देऊन त्यांच्या उत्कृष्ट कामाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात येईल. त्यानंतर वैशाली संजय बयाळ यांना टिश्यू कल्चर रोपे परदेशात निर्यात करणे यासाठी त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर बुलढाण्याच्या रेखा बोरकर यांना रसिका स्टिचवर या अंतर्गत जो लाभ मिळाला त्याबद्दल त्यांचा सन्मान केला जातोय. त्याचबरोबर कोमल सचिन तायडे यांना नॉन ओव्हन बॅग उत्पादनासाठी धनादेश देऊन त्यांना सन्मानित केलं जाईल. यानंतर कुमारी शर्वरी निलेश उंबरहंडे ही इयत्ता आठवीची विद्यार्थी, हिलाही सन्मानित केलं जाईल. कुमारी शर्वरी निलेश उंबरहंडे, कुमारी शर्वरी निलेश उंबरहंडे, वर्ग आठवा, भारत विद्यालय बुलढाणा यांचाही सन्मान या ठिकाणी होईल. या सर्व लाडक्या बहिणी ज्यांना मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा असं लढ म्हणणारे लाडके भाऊ लाभले, ते तीनही लाडके भाऊ या लाडक्या बहिणींचा. माननीय डॉक्टर निधी पांडे मॅडम, विभागीय आयुक्त अमरावती यांनी उत्कृष्ट असं या कार्यक्रमाचं नियोजन केलं, या प्रित्यर्थ त्यांचाही सन्मान सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी करावा अशी मी विनंती करते. जोरदार टाळ्या वाजवूया डॉक्टर निधी पांडे, विभागीय आयुक्त अमरावती. त्यानंतर श्री रामनाथ पोकळे, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती, डॉक्टर किरणजी पाटील.
बुलढाणा जिल्ह्यातील महिला बचत गट उत्पादक संस्थांच्या वस्तूच्या विक्रीसाठीचे बोधचिन्हाचे अनावरण. तत्पूर्वी बुलढाणा जिल्हा कॉफी टेबल पुस्तकाचं अनावरण करण्याकरता मी मान्यवरांना विनंती करतो. बुलढाण्यातील रमणीय निसर्ग, उज्ज्वल संस्कृती आणि अभिमानास्पद ऐतिहासिक वारसा याचा समावेश असलेलं बुलढाणा जिल्हा कॉफी टेबल पुस्तकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील महिला बचत गट उत्पादक संस्थांच्या वस्तूच्या विक्रीसाठीचे बोधचिन्हाचं अनावरण करण्यासाठी मान्यवरांना विनंती करतो. राजमाता या बोधचिन्हाचं अनावरण रसिका स्टिचवर्कच्या रेखा बोरकर यांनी आपल्या एम्ब्रॉयडरीच्या माध्यमातून राजमाता या बोधचिन्हाचं निर्मिती केली आहे.
यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील सन्माननीय अधिकाऱ्यांना सन्मानपत्र देऊन या कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनाबद्दल त्यांचा सत्कार होईल. डॉक्टर निधी पांडे मॅडम, विभागीय आयुक्त अमरावती, श्री रामनाथजी पोकळे साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती. यानंतर डॉक्टर किरण पाटील साहेब, जिल्हाधिकारी बुलढाणा, माननीय श्री गुलाबजी खरात, जिल्हा परिषद सीईओ बुलढाणा आणि माननीय श्री विश्वा पानसरे, पोलीस अधीक्षक बुलढाणा या सर्व मान्यवरांना सन्मानपत्र देऊन या लाडकी बहीण सन्मान सोहळ्याच्या आयोजनाबद्दल सन्मानित केलं जाईल.
आभार व्यक्त करण्यासाठी.